कुणाला MGPचं बोलायचं आहे कोणाला काय?
MSCBचं बिल किती बाकी आहे MGPचं?
5 कोटी 17 लाख.
आणि सांगोला तालुक्यात येणं किती आहे तुम्हाला?
1 कोटी 41.
बाकीचे पैसे जे आहेत ते सगळे
अनकडाळ, बागलवाडी, उदयाळ, चिकमहूद, चिंचली,
23 सांगा.
हे 50 ते 75 23 आहे याची सांगा.
आलेगाव, चिंचोली.
माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ 50 कोटीचे अफरातफर झालेले आहे. रवींद्र कांबळेने जे मुद्दा उपस्थित केला तर निश्चित त्या संदर्भात ह्याची चौकशी झाली पाहिजे, त्या संस्थेची बिल कॅपॅसिटीची चौकशी झाली पाहिजे. आणि ही कामं सुरू करण्याच्या दृष्टीनं आपल्याला काय उपाययोजना करता येते. अक्षरशः इटकी, लक्ष्मीनगर, खवासपूर ही तीन गावं पाईपलाईन पूर्ण आहे, पण पाण्याचं त्यांना जाण्याचं कुठलीही चान्सेस नाही. तर आपण कशा पद्धतीनं आमदार साहेब इथं आहेतच, ह्याच्या बैठका घेऊन ह्या 23 कामामध्ये काम सुरू झालं पाहिजे आणि त्या गावांना पाणी मिळालं पाहिजे. याच्या बाबतीत आपण कशी दखल घेणार आहे ते थोडं सांगितलं तर बरं होईल.
साहेब, PMC वाल्यांचं काय काम आहे का?
देशमुख यांनी याविषयी प्रचंड नाराजी व्यक्त केली होती. प्राथमिक आरोग्य केंद्रात बैठक झाली होती. आतापर्यंत पाणीच गेलं नाही, खोटं बोलते ती. गेलं नाही पाणी, पाणी चढत नाही तिथं. त्यांनी पंप लावून, हा पंप लावून सुद्धा पाणी गेलं नाही. पाईप चालू चुकी झाली. हे अधिकारी काय तर चुकीची माहिती देतील असं माझं मत आहे स्पष्ट.
सर, लक्ष्मीनगरला टाके किती येतो पाण्याची जरा माहिती सांगा हो.
2 टाके.
कुठं शेत जरा सांगू शकताय का?
एक आली ह्या रोडला, दुसरी पलीकडे जागा मिळाली म्हणून केलं नाही काम ते गावात जाताना.
कामं पूर्ण झाली म्हणताय तुम्ही, कसं हो?
पूर्ण झालं नाही, पूर्ण झालं नाही ते प्रॉब्लेम.
साहेब, आता जलजीवन
त्याच्यामध्ये
सगळं ऐकून गेलं.
पण आज तुम्ही अधिकारी 10 दिवस 5 दिवसात त्यांचं रिपोर्टिंग करून वर पाठवा ना दंडात्मक कारवाई. कशाला दयामाया करताय तुम्ही?
शेट्टी साहेब, तुम्ही जी लिस्ट काढली 6 गावं 0 ते 25, 25 ते 50 आणि पुढची, त्या ह्याच्यात शिवने कुठे टाकले?
नाही, शिवने पुढच्या ह्याच्यात आहे.
मग एक एक मिनिट थांबा. जर पुढच्या ह्याच्यात असेल म्हणजे 70% पेक्षा 75% पेक्षा 50 ते 75 हे तिथं जाऊन तुम्ही चेक करून आलाय का?
नाही सर, अजून बघितलं नाही काय झालं.
हो, थांबा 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 थांबा. मग जर तुम्ही तुम्ही तिघ जबाबदार आहे या गोष्टीला, याचा अर्थ तुम्ही इथं उपस्थित असणाऱ्या सर्वांनाच फसवताय. कारण ज्या कॅटेगरी तुम्ही केलेले आहेत त्याच्या ठिकाणी तुम्ही गेलाच नाही, तुम्ही कसं लिस्ट मध्ये नावं टाकली?
नाही सर, काय झालंय, तो ठेकेदार काम केलं, आम्हाला कामच दाखवत नाही, किती वेळ विचार.
एक एक मिनिट, कोणी बोलू नका. जर दाखवत नाही तर ते त्या लिस्ट मध्ये कशाला टाकता तुम्ही? तुम्ही सांगा ना, ही लिस्टच वेगळी आहे, या ठिकाणी जाऊन की आम्ही बघितलंच नाही.
नाही सर, ते यादीच वेगळी साहेबांना दिले, स्वतंत्र यादी, 18 कामं दिली.
अरे तुला साहेब काय विचारते, साधा प्रश्न आहे. तुला ते काम किती टक्के झालं माहितच नाही, तर तू या कॅटेगरीत ते काम कसं टाकलं? साधा विषय आहे. जा उद्या जा गेलं ते बघून घे.
नाही सर, उद्याच नको. आजचा विषय, आजचा विषय. हे अशा पद्धतीची किती किती सीआरची काम आहे?
किती कोटीची काम आहे?
किती कोटी?
ए, थांबा.
आमदार साहेब बोलताना कोणी बोलत जाणार?
मग त्याची किंमत किती आहे 18 कामाची?
करा आणि सांगा.
18 तर कोटी.
18 कामाचे सर 23 कोटी एखादा लागतो.
ज्याच्याकडे तुम्ही डुंगून सुद्धा बघितलं नाही आणि तुम्ही कॅटेगरी केली, एवढे टक्के झाले तेवढे, कशाच्या आधारावर तुम्ही त्या कॅटेगरीमध्ये नावं टाकली ते 18? हा? कोण आहे? कोणी केले ते 18 कामाची पीएमसी रिपोर्टिंग कोण केले?
ते आता बाहेर गेले. पीएमसी चलो.
हो, रणशेट्टी साहेब, यांचं लेखी घ्या, पीएमसी वाल्यांचं लेखी घ्या म्हणणं.
आम्ही गेलो तरी आम्हाला त्यांनी सांगितलं की बाबा तिकडे जाऊ नका.
पण तुम्ही 6 महिन्यात ते गेल्यानंतर तुम्ही जाऊन बघणं गरजेचं आहे ना. तुम्ही बघणं गरजेचं आहे. तुम्ही दिलेलं रिपोर्टिंग, तुमच्या नावावर फाडलेलं बिल हे व्यवस्थित आहे की नाही ते तर बघणं गरजेचं आहे.
कोण जाऊ नका, राजकीय कोण दबाव आहे का तेवढा साहेब विचारा.
ती पण विचारा, राजकीय कोणी त्यांना सांगत होते का कामावर जाऊ ते बी
कसं होतंय माहिती आहे का आता?
नाही, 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 राजकीय दबाव काय नाही आता काळजी.
तसं नाही, आम्ही मागणी करतो की नाही.
दबाव होता, राजकीय नेत्यांचा दबाव होता.
रिपोर्टिंग केलं ना 70% 50% हे केलं नाही म्हणते
नाही, यांच्या अगोदर केलेलं आहे ते
प्रत्येक कामाचं प्रोसिडिंग घ्या, कुठल्या कुठल्या गावाला प्रत्येक गोष्टी.
प्रोसिडिंग एकदम उद्या त्याच्यावर कारवाई उद्या.
डॉक्टर साहेब, एवढंच करा, हे झाले जुन्या साहेबांनी केले, त्यांनी फक्त 5 दिवसात 10% दंडात्मक कारवाई करा म्हणून प्रस्ताव तेवढं पाठवून घ्या यांच्यावर चौकशी. बाकी काय नको, नोटीस द्या आणि जे काम करणार त्यांना काळ्या यादीत टाका ना ठेकेदारला, पळत येतील पाया पडत तुमच्या.
कामाची चौकशी झाली
कमळे साहेब अजून एक 4 महिने राहिले असते.
चौकशी तर आहेच की.
कमळे साहेब अजून 4 महिने राहिले असते ना, 100% कामं झाले असते. बिल 100% देऊन मोकळे झाले असते. फक्त 4 महिने पाहिजे अजून तेवढं.
कारण डॉक्टर साहेब यांना या जी
पीएमसी वाले सूचना करेक्ट माहिती द्या, डुप्लिकेट माहिती सांगू नका.
सांगा ना, सांगा, किती टक्के?
ग्रामसेवकशी कॉन्टॅक्ट करून ते पाणी पुरवठ्याचे कर्मचारी घेऊन
कटफळची काय परिस्थिती आहे एवढं विचारलं मी.
लाईन झालेली आहे सध्या बऱ्यापैकी.
तुमचं काय म्हणणं आहे?
ग्रामसेवकशी चर्चा केली असता त्यांनी आम्हाला सांगितलं की जलजीवनचा आम्हाला कुणीही काय विचारलं नाही आणि हे साहेब म्हणतात की ग्रामसेवकशी चर्चा करून हे केलेलं आहे. भाऊसाहेबला तुम्ही भाऊसाहेबने आम्हाला सांगितलं की जलजीवनचा आमचा काही संबंध नाही आणि आम्हाला त्याची काय माहिती नाही.
सकाळी झाली चर्चा.
हा पत्रव्यवहार काही नाही. ग्रामपंचायतचा ठराव आहे 30/8/2023चा जलजीवन मिशन कामाबाबत विषय उपस्थित झाला असता ग्रामसभेत आहे. यामध्ये शेरवाडी येथील सुमारे 700 फूट लांब इतकी ग्रामपंचायतीची पाणी पुरवठा पाईपलाईनमध्ये सदर ठेकेदारांनी त्यांनी पाईप टाकले असून सदर पाईपलाईन मुजवत असताना ग्रामपंचायतीची पाणी पुरवठा पाईपलाईन फोडलेली आहे. त्यामुळे शेरेवाडी येथील नागरिक मागील 3 महिन्यापासून पाण्यापासून वंचित आहेत. तसेच कटफळ गावठाण येथे कराड पंढरपूर रोड ते पाणी पुरवठा टाकी पर्यंत सुमारे 300 फूट इतकी ग्रामपंचायत पाणी पुरवठा पाईपलाईनच्या चारीमध्ये त्यांची पाईपलाईन टाकली आहे. या ठिकाणी ग्रामपंचायतीची पाईपलाईन फुटली आहे, त्यामुळे गावाला होणारा पाणी पुरवठा व्यवस्थित होत नाही. याबाबत सदर ठेकेदारास वारंवार सांगूनही त्यांच्याकडून सदर पाईपलाईन दुरुस्तीबाबत कोणताही प्रतिसाद मिळत नाही. तसेच टाकी बांधकामासाठी वापरत असलेली वाळू माती मिश्रित आहे. अशा प्रकारे बांधकाम केल्यास सदर काम निकृष्ट व धोक्याचे होणार आहे. त्यामुळे सदर कामासाठी शासनाकडून मिळणाऱ्या निधीचा योग्य प्रमाणे विनियोग होणार नाही अशी सभेमध्ये चर्चा झाली. आणि दुसरा मुद्दा असा आहे की जलजीवनचे पाईपलाईन बऱ्याच ठिकाणी ग्रामपंचायतीच्या पाईपलाईनला जोडलेली जुनी जी पाईपलाईन
एकच झाली,
एकच झाली, एकच लाईन झाली, बाकी कुठं काम झालं.
आणि बऱ्यापैकी गाव पाईपलाईन वाड्या वस्तीवर गेले.
साहेब
आणि ही पत्रव्यवहार गट विकास अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, प्रकल्प सो जलजीवन मिशन, कार्यकारी अभियंता पाणी पुरवठा विभाग सोलापूर, उप अभियंता ग्रामीण पाणी पुरवठा विभाग उपविभाग सांगोला यांना केलेला आहे.
काय झालं ते जे आता आता सांगितलंय कटफळचं कोण बघतंय पीएमसी जे आता बोलले मेंबर, काय तुमचं?
तिथं सर दोन टाके आहेत, तिथलं आरसी पूर्ण दोन्ही टाक्याचं आरसी कंप्लीट झालेलं आहे. तिथलं एका टाकीवरती त्यांनी कुठंच लाईन टाकलेली नाही एका टाकीवरती, आणि जी लाईन फिरवली ती एका टाकीवर फिरवली. जी ह्यांची जी 15 मधून ह्यांची जी लाईन झालेली आहे त्यांना ह्यांनी फक्त कनेक्शन दिलेलं आहे.
हो साहेब, कुठं फिरली तेवढी सांगा.
कुठं फिरली?
हो साहेब, हो
कुठं फिरली सांगा.
कोणत्या ठिकाणी फिरली तेवढी सांगा पाईपलाईन.
तुम्ही सर्वे केला म्हणता, कुठं फिरली तेवढी नाव सांगा.
एक नायपुढे वस्ती एक आहे.
हा, एक नाही कुठे वस्ती.
खंडोबा मंदिर तिकडं.
हा, तिकडे झाली नाही, कुठं मला तीच आहे.
तीच नाही कोण मला एक झालं.
खंडोबा मंदिर एकच पाईपलाईन झाली.
ही वाडा कुठला वाडा कुठला?
कुठला वाडा म्हणजे तुम्ही सर्वे केलाय
वस्ती नाही, कुठंच नाही.
सर्वे केलाय कुठला वाडा? नाही, नाही, ह्याच्यात तुमच्या सर्वेक्षणानुसार किती टक्के काम झाले? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही आता पीएम नाही, किती टक्के झाले?
काम कमी झाले सर.
किती टक्के सांगा?
कमी झाले आदान तरी कसं बोलता? तुम्हाला नेमलंय त्यासाठी किती टक्के झाले, काय कामाची क्वालिटी बघायला, आणि तुम्ही सांगताय तुम्ही सर्वे केलाय ना? हा, किती टक्के झाले?
अहो आमदार साहेब बोलताना मध्ये कुणी बोलू नाही, माझी विनंती आहे सगळ्यांना. साहेब बोलताना अजिबात कुणी बोलू नका, पुन्हा उभा राहून बोला.
टाक्याचं काम तर 84% झाले आणि पाईपलाईनचं काम 60 ते 70% झाले.
हो माजी सरपंच, आहे का परिस्थिती?
अहो साहेब, एकच लाईन झाली. मी उद्या येतो तुमच्या संग, माझा नंबर घ्या आणि टाक्या काय झाले ती धावतो, वर चढून धावतो तुम्हाला टाक्या काय तुम्ही केले ती.
आणि दाखवतो.
त्याचा प्रॉब्लेम हे जे रिपोर्ट आहे ना, ते एस्टिमेटनुसार सांगते. ते जे काम झाले ना ते एस्टिमेटनुसार काय झालंय काम, तुम्ही एस्टिमेटला 10 किलोमीटर लाईन झाली. ह्याचा महत्वाचा प्रॉब्लेम हे झाला आहे, टेंडरचे अमाऊंट जास्त जात होती म्हणून 2 कोटीच्या आत टेंडर केले. हे पहिला मुद्दा ना, बरोबर आहे? बरोबर. आमच्या गावाची परिस्थिती सांगतो तुम्हाला. आम्हाला 40 ते थांबा एक मिनिट, ड्रायझिंग मॅन आम्हाला 6 किलोमीटर लागणार होती, डिस्ट्रीब्युटर जवळजवळ 30-32 किलोमीटर लागणार होती. टेंडर एमजीकडे फ्लॅश होते म्हणून त्यांनी काय केलं, झेडपीकडे फ्लॅश करण्यासाठी ते टेंडर 2 कोटीच्या आत आणलं अमाऊंट. त्यावेळेस त्यांनी बघितलं कोण याची लाईन कमी होते, काय होते, त्यांनी कसं होईल तसं टेंडर बनवलं. त्या सगळीच होती, त्यांनी एस्टिमेट बनवले आणि ते नाही, नाही, साहेबांना मुद्दा करू द्या महत्वाचा.
मेंबर एक
बोलू द्या, बोलू द्या.
साहेबांना मुद्दा करू द्या. ज्या गावाचे एस्टिमेट 5 कोटी होत होतं, म्हणजे ज्या योजना पूर्ण करायला 5 कोटी लागणार होते, तिथे ह्यांनी काय केलं, लोकप्रतिनिधी स्वार्थासाठी आणि ठेकेदार स्वार्थासाठी ती अमाऊंट 2 कोटीवर आणली. ती टेंडर मॅनेज होण्यासाठी ती 2 कोटी म्हणून आणल्यामुळे एकाच भागात काम झाले. ह्यांनी जी टक्केवारी काढली त्यांच्या एस्टिमेटनुसार काढली. गावाचं काम 10% झाले, तुम्ही गावात 10% काम झाले यांचं, पण एस्टिमेटनुसार त्यांचं 80% काम झालेलं आहे. तुमच्या लक्षात आलं? माझ्या गावाची परिस्थिती आहे. मला 30, साहेब ऐका की, मला 30 किलोमीटर डिस्ट्रीब्युटर लागणार, म्हणजे वितरित असते ना 30 किलोमीटर लागणार आहे. माझ्या एस्टिमेटला 12 किलोमीटर आहे, ती 12 किलोमीटर माझ्या एकाच कोपऱ्यात झाली, एकाच झोनमध्ये झाली ती 12 किलोमीटर. मग ह्यांच्यानुसार काय झालं, ते 80% काम झालं कागदावर, पण गावाच्या तुलनेत 10% काम झालं. हे मेन कारण
असं आहे, हे पीएमसी वाले ठेकेदाराचं साठ लोट आहे.
नाही, PMC
आणि कामच केलं नाही आणि नुसतं यांना हाताशी धरून काम झालंय.
अहो, ऐका ना.
आणि असलं सांगितलं, दुसरं काही सुद्धा उद्योग नाही, यांचा एवढाच उद्योग आहे.
एक तुमचा असा विषय आहे सर, तिथं 3 टाके आहेत. तिथे एक टाके काम पूर्ण झालेलं आहे. जी 15 किलोमीटर लाईन आहे तिथे 3 झोन
एकाच झोनमध्ये लाईन टाकल्यामुळे काय झालं,
आकाला वाचू नका, खरं सांगा मला.
गाव एका बाजूला राहिलं.
आणि एकाच गावात काम तर झालंय.
आपण त्याला म्हणतो आपल्या साहेब झालं का आता खवसपूरच्या विषयावर बोलायचं.
केदार साहेब, मांजरीची काय परिस्थिती? आता तिथं तशीच परिस्थिती मग.
नाही नाही साहेब, माझा एक विषय आहे माझ्या गावाचा. आमची लाईन आता यांच्या एस्टिमेटनुसार काय 70-80% लाईन झालेली आहे आणि सर्वे पण त्यांनी केला आहे माझ्या गावचा, मी स्वतः होतो. आणि एक टाकी झाली, 2 SR बांधल्या नाहीत, कारण का त्यांनी 2 SR होत्या 2 नंबर दुसऱ्या वार्डात, तिकडं तिथली डिस्ट्रीब्युटर लाईन त्यांनी तिथंच संपवली, म्हणजे एकाच भागात संपवली. आता फक्त ते त्यांच्यावर कारवाई होईल, ठेकेदारावर काय होईल त्यात होईल, तुम्ही ती प्रोसेस तुमच्या पर्यंत करा, पण आमची टाकी चालू करा साहेब. एक कॅनल आहे त्या केदार साहेबांना माहिती आहे, नेऊन दाखवली. एक टाकी लाईन टाकली ना, आमची लाईन टाकी हाही चालू होते, तेवढी आम्हाला किती दिवसात पूर्ण करून देणार? कारवाईचा भाग तुमचा आहे, आमची लाईन झाली कधी चालू करून देणार? हो, आम्हाला कोण आहे तुमच्याकडे? तुम्हीच आहे.
त्यांचं सर कॅनल क्रॉसिंग तेवढं राहिले सर.
ते कधी करून देणार? कारवाईचा भाग तुमचा आहे, आम्हाला आमची लाईन जी झाली ती कधी चालू करून देणार?
त्यांना आपण पत्र पण केलंय सर ते.
तुम्ही सांगा की.
बघू ना.
बघून आलो सर मी.
किती लाईन लागते लाईन?
त्या दिवशी सर्वे
त्यांना दाखवलंय, सगळं केलंय.
आम्ही दोघंच केलं.
नाही नाही, तुम्ही आता एखतपूरचे ठेकेदार कोण आहे?
तेच आहे.
नाही, उद्या कारवाई साहेब उद्या घ्या.
पहिलं ब्लॅक लिस्ट मध्ये टाका ते का
ब्लॅक लिस्ट टाकून झालेल्या कामाचा फायदा होत नाही ना, त्यांना ब्लॅक त्यांना कारवाई करा, पण जे साहेब काम झालंय ते तर चालू करा.
लई टाईट बोलतोय.
बोलवा घेऊ ठेकेदारांची.
साहेब बरं का, एक 50,000 रुपये खर्च आहे मॅक्झिमम.
अगोदर तालुका लेवलवरून अहवाल घेऊन मग त्यांना
बरं, शिवण्याचं काम किती झालंय?
शिवण्याची एक टाकी झाली सर, एक टाकी संप राहिली सर.
एक राष्ट्रीय पेयजलची योजना राबवलेली आहे, त्याच वॉर्डमध्ये परत दोन ठिकाणी दोन टाक्या केलेल्या आहेत. इतर
आणि एकच किलोमीटर पाईपलाईन आहे.
हा?
एकच किलोमीटर पाईपलाईन आहे आणि 1 कोटी 50 लाख रुपये खर्च आहे. त्यातले 1 कोटी 34 लाख काढले ती.
त्याच्यामध्ये ज्या डेप्युटी इंजिनियर रेकॉर्डिंग केलं त्याच्याकडे त्याचं एक्सप्लेनेशन घ्यावं लागेल की असं काय केलं त्यांनी त्यावेळेस काम करताना त्याच्या डोक्यात काय होतं, टेंडरला काय आहे, त्यांनी वेगळ्या पद्धतीने काय केलं, त्याच्याकडनं अगोदर एक्सप्लेनेशन घ्यावं लागेल. ते एक्सप्लेनेशन घेतल्यानंतर त्याचं एक्सप्लेनेशन आपल्याला योग्य वाटलं ठीक, नाही योग्य वाटलं तर कारवाई करावं.
पण त्या गावच्या तुमचे किती वर्षासाठीचा हा प्लॅन आहे?
आता 2054 पर्यंत आहे.
54 पर्यंत. समजा तुमची कारवाई होत गेली तोपर्यंत त्यांनी तसंच तसा कोरडा ठेवून राहायचं?
नाही, असं नाही. आता कसं आहे, ह्याच्यामध्ये कारवाई तर करण्यासाठी चौकशी तर व्हावीच लागेल, पटकन काहीच करता येत नाही आता. कारण का तर त्याला ती प्रोसेस पूर्ण आपल्याला करावीच लागेल. त्याला एक 8 दिवसाची नोटीस देऊन 8 दिवसात त्याचं उत्तर आलं ठीक आहे, नाही आलं त्याच्यावर कारवाई प्रस्तावित करायची, इथं कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई प्रस्तावित करायचं, काम काढून घ्यायचं दुसऱ्याला.
साहेब, वास्तुपराच्या कामाची गरज नाही खवासपूरला. आता जे काम झालंय शून्य किंमत काय, त्या कामाची गरजच नाही.
चुकीच्या पद्धतीने
पहिले तिथं काम जे झालंय तिथं.
काम पण व्यवस्थित झालं.
एक मिनिट साहेब, मगाशी ते मेंबर बोलताना मी सांगायचं राहिला विषय.
जलजीवनचं प्रत्येक काम घेताना ग्रामसभेने ठराव दिलेला आहे.
आम्हाला विचारलं तर आमच्या गुन्हे दाखल झाले.
ग्रामसभेचा ठराव आहे, ऐका सांगतो, त्याच्यामध्ये कुठला एरिया घ्यायचा ह्याचा स्पष्ट उल्लेख आहे. वाड्या वस्त्या कुठल्या घ्यायच्या याचा स्पष्ट उल्लेख आहे.
अहो, साहेब,
आता त्यावेळेस कोण होतं, काय दिलं, काय नाही, हा भाग सगळा वेगळा विषय. काय राहिला आता आपला जो राहिलेला काम आहे ते काम कशा पद्धतीने करून घ्यायचं एवढाच विषय आहे. तो आपण कशा पद्धतीने मार्गी लावायचं ते आपण बसून आपण ठरवतो.
काय तो झालंय, बिल झालंय तो. नाही, बाबा, एका विषयावर
कोण आहे? पीएमसी कोण आहे?
हा, चला, बोला, कोण आहे?
पीएमसी.
पाईप जागेवर आहे का?
अरे बोलू नका ना.
काय झालं? पण असं झालंय नाही तर काय केलंय का? काय सुद्धा केलं नाही. बिल झालंय का?
बिल झालंय म्हणजे टाकी झाल्यापेक्षा एक्सेस पेमेंट झालं,
हो साहेब, त्या 18 कामाची चौकशी करा.
सगळ्याच कामाची, सगळ्या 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 सगळ्या
वाटंबऱ्याचं एक्सप्लेनेशन देत आहेत केदार साहेब.
ऐकून घे. तुम्हाला त्यांनी साधा प्रश्न विचारलाय साहेब, चेअरमन साहेबांनी, की बाबा ज्या गावामध्ये पैसे उचलले पण कामच नाही, तुम्ही आता म्हणता की टाकीचं काम झालं, नक्की काय झालंय?
फक्त टाकी झाले, पाईपलाईन काम झालं नाही, पाईप नाही, पण बिल गेलेलं आहे.
किती बिल गेलंय?
टाकीचं पाईप बिल दिलं का?
बिल दिले टाकी.
टाकीचं पण दिलं, पाईप नसताना पाईपचं बिल दिले. मला याचं कोण आहे जे इथं आपल्यातला जेई कोण आहे?
मग आमच्या आत्ता आमच्याकडे दिलं, आता ऑर्डर पूर्वी आमच्याकडे भाग नव्हतं, आता दिला.
आता कोण आहे?
आता माझ्याकडे दिलं.
असं होत असते.
धनशेट्टी साहेब, हो धनशेट्टी साहेब, या जलजीवन मिशनला सांगोला तालुक्यातले किती ठेकेदार आहेत आणि आउटची किती आहे ती?
किती आहे?
हो.
आणि त्यापैकी किती ठेकेदार आहेत सांगोल्यातले, किती कामं पूर्ण केली ती?
त्यांचा तर सत्कार करूया.
आरोप 85 कामामध्ये 38 कामाला एक
एकच ठेकेदार आहे.
कोण आहे?
नाही बाळासाहेब, किती कामाला आहे?
18 कामाला.
बाळासाहेब, किती कामाला?
बरं का आमदार साहेब, जर बेकायदेशीर बिल जर काढला असेल, हो धनशेट्टी साहेब, तुमचं नाव आम्ही ऐकून आहे.
एका ठेकेदाराने किती आहे ती?
धनशेट्टी साहेबांनी मी नाव ऐकून आहे, तुम्ही कर्तव्यदक्ष अधिकारी ऐका. आता आमदार साहेबांसमोर सांगतो, ही काय साधी बैठक नाही तालुक्याच्या साहेबाच्या. जर बेकायदेशीर पद्धतीने जर बिल काढण्याचं काम केलं असेल तर त्यांच्यावरती फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल तुमच्या माहितीनं काय करतायत का बघा. ही चेष्टाचा विषय नाही. आज तालुक्याला कळलं तरी आमदार साहेबांनी बैठक घेतल्यामुळे की जी कामच झालं नाही अशा कामाचं बिल निघत असेल तर तुम्ही फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करतायत का त्या संदर्भात सांगा.
आपण 100% कारवाई करायचा, आपण सगळी कारवाई ठेवणार आहे.
नाही, आज ह्याच्यात ठराव घेऊन तसं आम्हाला पण लेखी पत्र तुमचं कधी मिळते सांग. चेष्टेचा विषय नाही, चुकीचा आहे रे, लय मोठा भ्रष्टाचार आहे.
तुमच्या हातात जो कागद आहे ती चोऱ्या केलेल्या आम्हाला सांगायसाठी मिटिंग लावली होती. अर्धा असा व्हायला लागला. नाही, तुम्ही जे काय बोलताय तुम्ही आता
नाही, ही योग्य नाही,
तुम्ही त्याच्यावर काय कारवाई केली आम्हाला
ही चुकीचं आहे.
यांच्याकडे आता चार्ज आलेले आहे, त्याच्यासाठीच आपण आढावा घेतोय. हे जे तुम्ही वापरलेलं सगळं
अहो नसलं तर होऊ द्या ना गुन्हा दाखल, नाही म्हणजे
पहिल्या काळात आहे की
एकूण किती अमाऊंट आहे म्हणजे कळली तर पाहिजे, अनियमितता झालेली.
कधी करायचे?
आणि ही कामं मार्गी कशी लावणार ही पण सांगा.
याला बघा, दोन गोष्टी, एक कामं मार्गी लावायचा विषय आहे, दुसरा चौकशीचा विषय. कामं मार्ग लावण्याबद्दल ठेकेदारावर कारवाई करून त्याच्याकडनं काम काढून घेणे, दुसरी नवीन टेंडर देणे, अथवा हा पहिला मुद्दा. दुसरा पर्याय त्याच्याकडनंच काम करून घेणे.
बोल नका, थांबा.
दोन्हीपैकी जे काही ठरल, जे काही योग्य राहील त्या पद्धतीने काम करून घ्यायचं. आता राहिला कारवाईचा प्रश्न, त्याच्यासाठी सरळ सरळ कामं मोठ्या प्रमाणात 18 कामं आहेत अशी आहेत की ज्या कामावर आपल्याला कारवाई करायची, चौकशी करायची. त्या चौकशी करायच्या कामासाठी आपल्याला सरळ सरळ एक चौकशी समिती नेमून प्रत्येका गावची स्वतंत्र चौकशी करून त्याचा अहवाल घेऊन त्याच्यावर किती अपहार झालेला आहे, तो अपहार डेप्युटी इंजिनियरनी कशाच्या पद्धतीनं रेकॉर्डिंग केले, हे सगळ्या बाबी घेऊन त्याच्यावर कारवाई ठेवावं लागेल.
ठीक आहे, ठीक आहे.
मार्गी लावायला काय करताय? काम होण्याच्या दृष्टीनं ती तुमची चौकशी बिवकशी चालू राहू द्या. पण आता ही कसं आहे की जी 13 गाव आहे ती वरची किंवा कोळा भागातले आता ते गुणापवाडीसारखं गाव आहे, ज्या गावांना खरंच पाण्याची गरज आहे, 5 गाव आहे, त्या गावांना तर कमीत कमी ज्या आता ही 18चा ठेकेदार एक सोडून बाकीचे ठेकेदारांची ह्यांची पहिली मिटिंग बोलवा ठेकेदारांची, आणि हा तयार करायला असला तर ह्याला बी लावा कामाला. तुमची कारवाईची प्रोसिजर तुमच्या तुमच्या पद्धतीने लावा, पण काम झालं पाहिजे ह्या दृष्टीने तुम्ही बैठक लावली पाहिजे.
कामं करून घेण्यासाठी म्हणून आपण ते सगळी कारवाई ठेवलेली आहे. ठेकेदार जर ऐकून जर सांगून काम करत नसेल तर त्याच्यावर कारवाई करणं कंपल्सरी आहे. ठेकेदार जर कुणाला जुमानत नाही, जेईला जुमानत नाही, डीईला जुमानत नाही, कुणाला जुमानत नाही म्हटलं तर मग काम करण्यासाठी कारवाई करावं लागेल.
निर्णय
आपण दोन गोष्टी करूया, आपण दोन गोष्टी करूया. एक तर आहे त्या कॉन्ट्रॅक्टरकडे काम करून घेणे.
तातडीनं आपल्या शिरभाव योजनेचं वीज बिल भरून पाणी पुरवठा चालू करावा लागणार, तर टँकर मागणी मोठ्याने येणार आहे. सगळं बंद योजना ठप्प आहे आपली.
आणि दुसऱ्या नवीन पाईपलाईन जुन्या पाईपलाईनची फुटलेल्या ती ह्याचं त्याला त्याला जोडलंय, त्यामुळे आता बऱ्याच लोकांना प्यायला पाणी नाही. ती पण तुम्ही पहिले दुरुस्त करून कधी घेताय तेवढं पण सांगा.
बापू तुमचा सुरुवातीचा विषय होता.
आता बोला मागणी.
मांजरीला पूर्ण 5 किलोमीटर पाईपलाईन केली. मांजरीला पाणी आले, मांजरी, बांबे आणि सावे पूर्ण रस्त्यातनं पाईपलाईन घातली, पूर्ण रस्त्यातनं. आणि त्यांना अडवलं तर ती दमदाटी देत होते. एखादा तर माझ्यासारखा गेला, तो अडवा आला तर तुला जिशीबी खाली घालली म्हणून. आणि आमच्या पवारवाडीचा एका मुलाचं त्यांनी डोकं सुद्धा फोडले. आडवा गेलता तो, लगा सडकत घातल्या होते, तिकीट काढायचं तर त्याला दोंडा आणून त्याचं डोकं फोडलं.
कोण आहे ठेकेदार?
ठेकेदार कोण आहे?
हे जेवढे येत ना टाकी खाली गेलं, तोडायला लागते, ही म्हटलं मला.
तोच आहे ठेकेदार, तोच आहे.
बाळासाहेब बाळासाहेब दोघांच काम आहे.
कशाची झाले ही सांगा. रस्त्याचं झालं का रानाचं झालं ती सांगा.
6 महिन्याच्या नंतर विचारते तुला. हा हा, मग तेवढं सांग की.